रामकृष्ण हरिमाऊली सर्वांना. तर एक जणाची कमेंट आली होती की एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, हे अभंग ऐकवा माऊली. तर हे अभंग ऐकवत आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर वेळ न लावता ऐकूया अभंग. एकची टाळी झाली, एकची टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, चंद्रभागे वाळवंटी. माझा ज्ञानराज गोपाळा शिलाया वाटी, माझा ज्ञानराज गोपाळा शिलाया वाटी. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. जणी मने बोला ज्ञानदेवा अभंग, जणी मने बोला ज्ञानदेवा अभंग. अभंग बोलता रंग कीर्तनी भरिला, रंग कीर्तनी भरिला. प्रेमाच्याने छंदे विठ्ठले नाचू लागला, विठ्ठले डोलू लागला. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. सावध होई देवा ऐसा बोले कबीर, ऐसा बोले कबीर. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी. साधू या संतानी देवाला धरले मनगटी, साधू या संतानी देवाला धरले मनगटी. काय झाले म्हणून दचकले जगजटी, दचकले जगजटी. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी. ऐसा कीर्तन महिमा सर्वा माझी वरिष्ठ, ऐसा कीर्तन महिमा सर्वा माझी वरिष्ठ. जड मूड भाविक सोपी केली पायवाट, सोपी केली पायवाट. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी.
नामयाची जनी लोळे संताची या पायी, नामयाची जनी लोळे संताची या पायी, ऐसा कीर्तन महिमा देई गे विटाई, अखंड देई गे विटाई. नामदेव कीर्तन करी, पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी, नामदेव कीर्तन करी, पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग. रामकृष्ण हरी. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.